पण शेतीला जास्तीत जास्त जगातील कोणत्याही प्रगत देशाचा इतिहास बघितला तरी शेती आणि शेतकऱ्यांच्या योगदानाशिवाय देशाची भरभराट झालेली नाही. हा शेतकरी घामाने जमीन भिजवतो, पोटाची भूक मिटवतो, देशाच्या सगळ्यांना अन्न पुरवठा करतो आणि त्यामुळे शेतकऱ्यांचा सन्मान हा राष्ट्राचं ऋण फेडण्याचा एक प्रयत्न आहे असं मी मानतो. तर या शेतकऱ्यांसाठी जे आहे आपण जरूर आणखीन काही सूचना असतील तर सांगा. आपल्याला जे जे काही करता येईल आणखी नवीन ते ते करण्याचा आपण निश्चितपणे प्रयत्न करू. एक आहे शेतकऱ्यांची ज्या आहेत ना सगळ्यात दोन महत्त्वाच्या अडचणी आहेत. एक तर काही संकट जे आहेत बरेचसे हे आसमानी आहेत, हे आसमानी संकट आहे. पाणी आलं, पाणी नाही आलं, वाहून गेलं, सुकलं, अमुक आसमानी संकट. आणि दुसरं आहे हे मानवनिर्मित संकट आहे. अरे आम्ही सगळं पिकवलं, सगळं झालं का त्याच्यावर ताबडतोब हे बंधन ते बंधन, इथे एक्सपोर्ट करायचं नाही, ते एक्सपोर्ट करायचं नाही, अमुक करा तमुक करा, इथेनॉल करा, इथेनॉल बंद करा, कांदा सुरू कांदा बंद, साखरेचं म्हणतं असं कशाचं नाही मला सांगितलं. तुम्ही सांगितलं चीनचं जे आहे बेदाना येतो, तिथून डायरेक्ट आला तर काहीतरी त्याला टॅक्सेशन असेल, पण तो नेपाळमधून आला तर फ्री. ही मानवी संकट आहे. आता याला तोंड द्यायचं तर ह्या ही जी मानवी संकट निर्माण करणाऱ्या ज्या ज्या यंत्रणा आहेत त्यांना सुद्धा आपल्याला सांगावं लागेल की तुम्हाला हे करावं लागेल. आपण स्वदेशीचा नारा देतो त्यावेळेला स्वदेशीचा मनुष्य सुद्धा जगवावा लागेल. जिथे जिथे त्याला दोन पैसे मिळतील ते द्वार उघडावे लागतील. उगीच त्याच्यावर आणखी आणखीन आणखीन बंधनं टाकून होणार नाही. आम्ही कपडा निर्माण करतो त्याच्यावर बंधनं नाही, गाड्या निर्माण करतो त्याच्यावर बंधन नाही.
अनेक काही अशा गोष्टी निर्माण करतो आपण, महाग होतात, कुठे आपण त्याला का बंधन आणतो? पण नेमकं जे आहे शेतकऱ्यांनी कमवलेल्या मालावर मात्र आपण बंधन आणतो, तिकडे नाही आणत. महाग तर ते सुद्धा होतं, पण याच्यावर बंधन आणतो. आणि म्हणून जे आहे ना, थोडीशी सोच बदलने की भी आवश्यकता आहे की ठीक आहे, आम्ही सगळं वाढवायचं, सगळं करायचं, आणि एवढं सगळं वाढवल्यानंतर ते करायचं का? त्याच्यातून दोन पैसे जर मिळायचे असतील तर ही बंधनं सुद्धा हटवली पाहिजे.